Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, NEET UG 2026 संदर्भात NTA मार्फत एक महत्त्वाची नोटीस देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण ही पब्लिक नोटीस पाहू शकतो. ही नोटीस जस्ट म्हणजेच 8 फेब्रुवारी 2026 रोजी पब्लिश करण्यात आली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी जी काही NEET UG 2026ची परीक्षा होणार आहे, त्यासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म, जी काही एक्झाम डेट आहे, फीस किती आहे, या संदर्भात आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो, NEET UG 2026साठी आजपासून म्हणजेच 8 फेब्रुवारी 2026पासून ते 8 मार्च 2026पर्यंत विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी वेळ देण्यात आलेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांना नीटची परीक्षा देण्याची इच्छा आहे, असे विद्यार्थी आजपासून या परीक्षेसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. तसेच जर आपण शेवटची तारीख पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 8 मार्च 2026 संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत विद्यार्थी NEET UG 2026साठी रजिस्ट्रेशन करू शकतात. जर आपण कॅटेगरीनुसार रजिस्ट्रेशन फीसचा विचार केला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 1700 रुपये फीस आहे. तसेच जे विद्यार्थी EWS आणि OBCमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 1600 रुपये व जे विद्यार्थी SC, ST, PWD या कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 1000 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. त्यानंतर जर आपण NEET UG 2026चा पुढील शेड्यूल पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे काही सिटी इंटिमेशन आहे ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये वेबसाईटवर अपडेट केलं जाईल. तसेच जी काही परीक्षेची तारीख आहे ती आहे 3 मे 2026 आणि ही परीक्षा 180 मिनिटांमध्ये होईल, म्हणजेच विद्यार्थ्यांना 3 तासाचा वेळ मिळेल. आणि परीक्षेचा जो टायमिंग आहे तो आहे 2 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत दुपारी. तर जेही विद्यार्थी NEET UG 2026ची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की रजिस्ट्रेशन आजपासून सुरू झालेले आहेत. तर विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक आपापलं रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन करते वेळेस कोणत्याही प्रकारची चूक होऊ देऊ नका.
या अनुषंगाने जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये काउन्सिलिंगसाठी आत्तापासूनच नोंदणी करू शकता. काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशन फॉर्मपासून ते तुम्हाला ॲडमिशन मिळेपर्यंत योग्य मदत आणि मार्गदर्शन केलं जातं. जेही विद्यार्थी neet ug 2026ची परीक्षा देणार आहेत, अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी बालाजी एज्युकेअरचा फ्री व्हॉट्सॲप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.